हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आज माझ्या संडे स्पेशल ब्लॉगमध्ये. तर इथं आमची दम बिर्याणी बनत होती, त्याचबरोबर अळणी चिकन पण ठेवलं होतं आणि त्याचं मला रस्सा बनवायचा होता. तर हा मसाला बघा, हा घरकुल मसाला, खूप दिवसांनी हा मसाला सापडला. आमच्या लहानपणी आमच्या घरी हा मसाला वापरला जायचा. नंतर सुहाना एव्हरेस्ट हेच वापरलं जातं आजकाल, घरकुल जास्त तर वापरलं जात नाही, पण त्यांना हा भेटला म्हणून त्यांनी आणला. पण हे ह्याच्यामुळं रस्सा खूप छान होतो आणि चिकनला पण अशी वेगळीच टेस्ट येते. तर मी इथं सो शौर्यासाठी रस्सा काढून घेतला, कारण तो तिखट खात नाही. स्वराज छोटा असून पण तिखट खातो, पण शौर्य मोठा झाला तरी अजून तो तिखट खात नाही. तर मी इथं पातेल्यामध्ये तीन चार पळ्या तेल टाकलं होतं. त्याचबरोबर त्यामध्ये खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलेलं होतं. तर ते वाटण छान असं भाजून घेतलं. आज मी ट्रायपॉड स्टँड वापरून हे करते, त्यामुळे एवढा माझा व्हिडिओ आज हलत नाही आहे. तर त्यामध्ये छान असं भाजून घेतलं की त्यामध्ये हळद टाकली, त्याचबरोबर मीठ टाकलं आणि आणि जे आपलं जे काळं तिखट आहे रोज वापरायचं घरचा मसाला, तर तो मसाला टाकला आणि छान असं भाजून घ्यायचं. भाजताना जर असं कोरडं कोरडं वाटत असेल तर थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकून भाजायचं. खूप छान मसाला भाजला जातो. वरून जे अळणी पाणी काढलं होतं त्याचबरोबर चिकन पीस होते त्यामध्ये, तर ते टाकलं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. त्याचबरोबर हा मसाला टाकला. ह्या मसाल्यामुळे रस्सा खूप छान झाला होता. याचा मोठं पॅकेट भेटलं नाही, नंतर भेटलं तर मी नक्की आणणार. खूप छान लागतं ह्याच्यामुळे, खूप छान अशी टेस्ट येते. आज मी डाळवं वगैरे टाकणार नव्हती, त्यामध्ये एक संदपणा येण्यासाठी मी इथं बाजरीचं पीठ भाजून घेतलं आणि भाजून घेतलेलं बाजरीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून त्यामध्ये टाकलं, त्यामुळे त्याला एक एक संदपणा येतो. त्याचबरोबर मिस्टरांचं चाललं होतं इथं सुक्कं चिकन बनवायचं. मी फक्त त्यात तिखट टाकून दिलं. त्यांना तिखट त्यांना तिखटाचा आणि मिठाचा अंदाज एवढा येत नाही जास्त, म्हणून तिखट वगैरे टाकून दिलं आणि त्यांनी छान असं फ्राय केलं. त्याचबरोबर वरून को वरून मसाला टाकला, हा घरकुल मसाला, आणि नंतर कोथिंबीर बारीक कट करून टाकली. खूप छान झालं होतं, टेस्ट पण खूप छान होती. नंतर त्यांचं बनवून झालं की नंतर त्यांनी झाकून ठेवलं आणि नंतर मग मी दाखवते इथं तोपर्यंत रस्स्याला खूप छान अशी उकळी आलेली होती. नंतर ते उतरून ठेवलं मी खाली. आणि संडे असेल तर आमचं असंच असतं, खाण्यापिण्यातच दिवस जातो संडेचा दिवस. तर दुपार झाली होती आम्हाला हे सगळं करायला वगैरे. नंतर हे झाकून वगैरे ठेवलं आणि मी मग भाकरी बनवायला घेतली. मी इथं बाजरीच्या भाकरी बनवत होती. तर बाजरीच्या भाकरी बनवण्यासाठी थोडंसं परातीमध्ये मीठ टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलं आणि छान असं मळून घेते मी. भाकरीचं पीठ हे प्रमाणामध्ये पाणी घालून छान असं मळून घेतलं तर भाकरी चिरत नाही आणि खूप छान होतात भाकरी. तर न नंतर मी थोडंसं खाली पीठ टाकलं आणि त्यावरती भाकरीच्या पिठाचा, भिजवलेल्या पिठाचा जो गोळा होता तो ठेवून थापून घेतला आणि छान अशी गोल भाकरी करून घेतली. मी तीन भाकरी करते, आम्हाला तीन भाकरी इनफ होतात. त्याचबरोबर राईस असतोच.
नंतर तवा तापला की नंतर मग भाकरी घातली वरून. नंतर त्याला पाणी लावलं आणि छान अशी भाकरी पलटून घेतली. तर बघा खूप छान अशी झाली होती भाकरी. आणि भाकरी पलटून झाली की दुसऱ्या साईडनं पण खूप छान असं खालच्या साईडनं भाजून घेतली आणि छान भाजली की आपोआप भाकरी निघते. आणि नंतर मग मी जाळीवरती भाकरी भाजून घेतली. तर मी जाळीवरतीच भाकरी भाजते, काही लोक तव्यात भाजतात पण आमच्याकडं आमच्यात आवडत नाही तव्यात भाजलेली. नंतर भाकरी वगैरे करून झाल्या आणि मी इथं कांदा कट करायला घेतला. तर कांदा वगैरे कट केला, त्याचबरोबर लिंबू पण कट केलं. कांदा लिंबू कट करून झालं की मग मी यांना जेवायला दिलं. तर मी इथं ताट वाढत होती आणि ताट वाढताना मी दाखवते की रस्सा वगैरे किती छान झाला होता आणि जी बिर्याणी केली होती ती कशी झाली होती. तर छान अशी रस्स्याला पण तरी आली होती आणि बिर्याणी पण खूप छान झाली होती. अगदी साधी सिंपल केली होती. नंतर कधी मी फक्त बिर्याणी करेन ना त्या दिवशी बिर्याणीची रेसिपी दाखवेन. आज रेसिपी म्हणजे खूप मोठा झाला असता व्हिडिओ म्हणून दाखवली नाही. त्याचबरोबर ताटामध्ये एका प्लेटमध्ये रस्सा, त्याच्या साईडला थोडंसं सुक्कं चिकन आणि भाकरी मोडून घेतली आणि त्याचबरोबर वाटीमध्ये बिर्याणी काढली होती. नंतर मी लास्टला नेऊन दिली त्यांना खायला, पण मी आपलं शूट करायचं म्हणून ताटामध्ये ठेवली होती. त्याचबरोबर कांदा आणि लिंबू. तर कसं वाटलं आमचं संडेचं जेवण? आवडल्यास लाईक करा. Bye bye.